बहुप्रतीक्षित असा श्रीराम प्राणप्रतिष्ठा भव्य सोहळा अयोध्येत होत आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार nashik येथील पेठवासियांना होता येत नसले तरी पेठ येथे श्रीराम मंदिर तसेच श्रीराम लल्ला प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अयोध्येतील प्रभू श्रीरामाचा बालस्वरूप म्हणजे ramlalla च्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी पेठ येथील भारतीय जनता पक्षाचे विधानसभा प्रमुख संजयजी वाघ यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाचे आरती संपन्न झाली. यावेळी पंकज पाटील, शेखरजी काळे, सागर ढोकमाने, विजय देशमुख, रघुनाथ चौधरी, काशीनाथ भडांगे, वसंत गायकवाड, पुंडलिक महाले, श्याम काळे व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.